नमस्कार मित्रांनो, Cricket Cuisine Caravan चॅनलवर आपलं स्वागत. बऱ्याच दिवसांनी येतोय हो, कारण मध्ये इंग्लंडनंतर थोडी गॅप घेतली, क्रिकेट पण नव्हतं. पण आज एशिया कप परत चालू झाला आहे. यावेळेला मी दुबईला नाही गेलो आहे, कारण दुबईला आत्ता चॅम्पियन्स ट्रॉफीकरता गेलो होतो, त्यानंतर इंग्लंडचा दौरा झाला आणि आता मला परत एक दुसरा दौरा करायचा आहे, त्यामुळे दुबईला जाणं शक्य नव्हतं. आज मी तुमच्यासमोर आलो आहे ते भारत पाकिस्तान सामन्यानंतर. भारताने पाकिस्तानला चिरडलं आहे, म्हणून मी म्हणतो या सामन्याची मजा पण नाही आली, इतक्या निर्दयीपणे त्यांना चिरडलं आहे आणि तसंच चिरडायला पाहिजे होतं. पाकिस्तान संघ हा जिंकायच्या काय भारताच्या जवळपास याच्या लायकीचा पण नाही आहे, हे तुम्हाला कळून चुकलं असेल. आणि त्याचमुळे मी म्हणतोय की एखादा ढेकूण चिरडतो किंवा डास चिरडतो तेव्हा ती शिकारीची मजा येत नाही. तसं झालं आजच्या सामन्यात. पाकिस्तानला इतकं सहज हरवलं, त्यामुळे सामन्याची मजाच आली नाही. अर्थात मी आज आलो हे सामन्याचं विश्लेषण करायला आलेलो नाही आहे. मी आलो आहे ते कशाकरता तुम्हाला कदाचित कळलं असेल. भारताने पाकिस्तानविरुद्ध खेळावं का नाही खेळावं याकरता आपल्या देशात दोन भिन्न मतप्रवाह आहेत आणि दोघांचंही म्हणणं आपापल्या परीने बरोबर असेल. कारण जे काही झालं एक दोन महिन्यापूर्वी ते नक्कीच विसरता येण्यासारखं नाही एवढ्या लवकर. तर पाकिस्तानशी खेळावं का? तत्वतः विचाराल मला तुम्ही तर नाही असं उत्तर आहे. पण अशा प्रकारच्या फॉर्मॅटमध्ये म्हणजे I C C असेल किंवा एशियन क्रिकेट काउन्सिल असेल किंवा बाकीच्या ठिकाणी जिकडे अनेक देश सहभागी असतात आणि त्यात एक पाकिस्तान असतो, तेव्हा तुम्हाला खेळावं लागतं. कारण तुम्ही अख्खी स्पर्धा बहिष्कार टाकू शकत नाही ना. म्हणजे तुम्ही आता उद्या विचार करा की ऑलिम्पिकमध्ये पाकिस्तान खेळतं म्हणून आपण बहिष्कार टाकू का? तो कोण तो त्यांचा भालाफेकपटू नीरज चोप्राला जो टक्कर देणारा नदीम ना का नाव त्याचं काय जे, पण तो खेळतोय म्हणून आपण नीरज चोप्राला खेळवायचं नाही का? तर असं नाही होऊ शकत. म्हणून या कारणाकरता आपल्याला अशा स्पर्धेत खेळावं लागतं. ही झाली पहिली गोष्ट. पण खेळावं लागतं ही अक्षरशः मजबुरी आहे, हे आज आपला कर्णधार सूर्यकुमार यादवने आपल्या कृतीतनं दाखवून दिलं. म्हणून मला त्याचं अभिनंदन करायला मी आत्ता आलो. मी अजिबात सामन्याचं विश्लेषण करणार नाही आहे. नाणेफेक जिंकल्यावर सुद्धा एक प्रगा एक असतो की दोन्ही कर्णधार हस्तांदोलन करणार. सूर्यकुमार यादवने सलमान आगाकडे ढुंकून सुद्धा बघितलं नाही, शेखहँड तर दूरची गोष्ट. तेच सामना संपल्यावर झालं आणि सामना संपल्यानंतर जेव्हा विजयी कर्णधार म्हणून त्याची संजय मांजरेकरने जेव्हा मुलाखत घेतली तेव्हा त्याने स्पष्टपणे सांगितलं की आम्ही पहलगाम हल्ल्यात जे दुर्दैवी घटनेत जे बळी पडले त्या कुटुंबियांबरोबर आम्ही आहोत. त्याचबरोबर भारतीय सैन्याला हा विजय आम्ही समर्पित करतोय. त्यांनी असंच लढत राहून आम्हाला प्रेरणा देत राहावी आणि मैदानावर आम्ही अशीच कामगिरी करत त्यांना प्रोत्साहन देत राहावं. हे मला अतिशय आवडलं आहे. कारण याच्यातनं काय दिसतंय की भारताला खेळणं गरजेचं होतं म्हणून खेळलो खेळलो तुम्हाला चिरडलं आणि मी पुढे गेलो, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. कदाचित सूर्यकुमार यादवला हे बी सी सी आयने बोलायला सांगितलं पण असेल, माहीत नाही, जे काय असेल ते असेल, पण हे बोलला हे फार उत्तम झालं आणि त्याच्याकरता सूर्यकुमार यादवचं अभिनंदन केलं पाहिजे, बी सी सी आयचं अभिनंदन केलं पाहिजे. कारण या कृतीतनं एक दिसतंय की आम्ही केवळ नाईलाज आहोत म्हणून तुमच्याबरोबर इथे खेळतोय, नाहीतर तुमच्या देशात कधी येणार नाही, तुम्हाला आमच्या देशात कधी घेणार नाही, तुमच्याबरोबर कधीही बायलॅटरल सिरीज आम्ही खेळणार नाही, हे स्पष्टपणे दिसलं आहे. भारत जे महासत्ता आहेच किंवा व्हायच्या मार्गावर आहे म्हणूया, ते आता आपण वेगवेगळ्या ठिकाणी कृतीतनं दाखवून देतोय. वेगवेगळ्या राजकारणाच्या आणि जागतिक किंवा आंतरराष्ट्रीय पटलावर आपण आपला स्वॅग दाखवून देतोय. ते अतिशय वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. काही वर्षांपूर्वी हे नव्हतं. म्हणजे जेव्हा म्हणायचे ना तेंडुलकर, सॉरी तेंडुलकर काय म्हणतो, गांगुली, गांगुलीला म्हणतात ना, he is the one who actually showed us that straight bat is important but straight back is also important. त्याने ऑस्ट्रेलियाला दाखवून दिलं. अर्थात ते क्रिकेटशी संदर्भात होतं. आत्ता जे झालं आहे भारत पाकिस्तानमध्ये, त्याच्यानंतर हा पहिला सामना होता, त्यामुळे अर्थातच मजबुरी खातर खेळल्यानंतर सूर्यकुमार यादवने ही प्रतिक्रिया दिली, त्याबद्दल त्याचं पुन्हा एकदा अभिनंदन. भारत सामना तर जिंकलाच आहे. भारत मला वाटतं एशिया कपसुद्धा जिंकेल, कारण बाकीचे जे संघ बघाल, ओमान, यू ए ई, हाँगकाँग वगैरे, काय म्हणजे काय एक एक संघ आहेत, म्हणजे एकाला झाकावा तर दुसऱ्याला काढावा असे संघ आहेत. त्यामुळे भारत पाकिस्तानसारखा संघसुद्धा दुबळा आहे, श्रीलंका, बांगलादेश त्यातल्या त्यात बरे. अशा परिस्थितीत असताना भारत मला वाटतं एशिया कपसुद्धा जिंकेल, त्यामुळे ते आपण बोलतच राहू. पण आज सूर्यकुमार यादव तुझा वाढदिवस आहे, तू म्हणालास भारतीयांना हे रिटर्न गिफ्ट दिलं, पण आम्हाला तू गिफ्ट दिलं आहेस ते तुझ्या ॲक्च्युली वक्तव्यातनं. त्यामुळे हॅपी बर्थडे सूर्या, सूर्या दादा, एकच वादा, पाकिस्तानला ठोका, आणि ते तू केलेस, त्यामुळे मनपूर्वक अभिनंदन. असाच एशिया कपमध्ये आपली प्रगती होत राहू आणि आपण भेटत राहू. तुम्हाला Cricket Cuisine Caravanवर आता मी एका वेगळ्या ठिकाणी, वेगळ्या प्रदेशात काही आठवड्यात नेणार आहे. बघत राहा. चॅनल आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटत राहू. धन्यवाद.